महाराष्ट्र राज्यातील मराठवाडा आणि सांगली विभागातील काही जिल्हे आणि मराठवाड्यातली आणि विदर्भातली काही जिल्हे, आणि आपण जर बघितलं तर आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असे दोन चार राज्यामध्ये प्रामुख्यानं पीक घेतलं जाणारं म्हणजे हळद. सर्वात जास्त पीक जर बघितलं तर आमच्या मराठवाड्यामध्ये हिंगोली हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त हळदीचं पीक घेतलं जाणारं म्हणजे हे दोन ते तीन प्रामुख्याने मराठवाड्यातली महाराष्ट्रातली जिल्हे आहेत. तर आपण शेतकरी बांधवांनो मागच्या वेळेस जर बघितलं तर आपण हळद शेतकरी बांधवांना वीस ते पंचवीस ते तीस हजार ते पस्तीस हजारापर्यंतचा हळदीला दर मराठवाड्यामध्ये मिळाला वसमत मार्केटमध्ये. सांगली मार्केट जर बघितलं तर आपण सत्तर हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत हळदीला दर मिळाला गेल्या वर्षीच्या तुलनेत. तर यंदाही हळद शेतकरी बांधवांना पिवळं करणार का? यंदाही हळद आता हळदीत हळद काढणी अंतिम टक्क्या टप्प्याकडे आलेली आहे. यंदाही हळद शेतकरी बांधवांना पिवळं पिवळं करणार का? सध्या हळदीचा हंगा सीझन मोठ्या प्रमाणात चालू आहे, म्हणजे हळदीचं काढणी आणि विकणी शेतकरी बांधवांची मोठ्या प्रमाणात सध्या मार्केटमध्ये हळद येणंसुद्धा चालू आहे. आता हळद शेतकरी बांधवांना पिवळं करणार का? त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण पुढच्या तीन ते चार मिनिटाच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. <coughs> तर शेतकरी बांधवांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हळदीच्या बाजारभावाविशेष एक सविस्तर अपडेट पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की बरेच सारे शेतकरी बांधव आम्ही हळदीचा बाजारभावाचा व्हिडिओ टाकल्यानंतर व्हिडिओच्या खाली कमेंट करतात की दादा हळदीचे बाजारभाव वाढतील का, का असेच राहतील, आम्हाला एक माहिती द्या. तर शेतकरी बांधवांनो, आपण खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसचा जर विचार केला देशामध्ये हळद उत्पादक उत्पादनाचा, तर शेतकरी बांधवांनो तीन लाख पाच हजार एकशे ब्याऐंशी हेक्टरवर तेवीस चोवीसमध्ये हळद म्हणजे गेल्या वर्षी हळद लागवड केलेली होती. तर त्यांचं सरासरी उत्पादन अकरा लाख ऐंशी हजार टन हळदीचं उत्पादन गेल्या वर्षी आपल्याला भारतामध्ये हळदीचं उत्पादन मिळालेलं होतं. तर अकरा लाख टन गेल्या वर्षी हळदीचं उत्पादन मिळालेलं होतं. आणि गेल्या वर्षी जर बघितलं तर आपण वरीतवरी दर वसमत मार्केटमध्ये हळदीला पस्तीस हजार रुपयापर्यंत मिळालेला होता. आणि तिकडं सांगली मार्केट जर बघितलं तर आपण सत्तर हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत हळदीला दर मिळाला होता. सरासरी जर आपण विचार केला तर वीस ते पंचवीस हजार रुपयाचा हळदीला दर होता, पंधरा हजार ते वीस हजार ते पंचवीस हजारापर्यंत. सांगली मार्केट पण असंच होतं, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुद्धा हेच दर होते. तर आता गेल्या वर्षी गेल्या वर्षीचा म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसचा जर आपण विचार केला शेतकरी बांधवांनो तर तीन लाख पाच हजार हेक्टर तीन लाख पाच हजार एकशे ब्याऐंशी हेक्टरवर हळदीचं लागवड केली आणि अकरा लाख ऐंशी हजार टन उत्पादन निघालं होतं. आणि आपण यंदा जर आपण विचार केला चोवीस पंचवीसचा <coughs> चोवीस पंचवीसचा जर आपण विचार केला तर दोन लाख सत्तर हजार हेक्टरवर हळदीचं यंदा देशामध्ये लागवड केलेली होती. तेवीस चोवीस चोवीस पंचवीसमध्ये या वर्षीचा जर आपण विचार केला दोन लाख सत्तर हजार हेक्टरवर, तर अद्यापही म्हणजे शेतकरी बांधवांची काढणी चालू आहे, काही शेतकरी बांधवांची काढणी संपलेली आहे. सांगलीचा जर हंगाम बघितला तर आपण पूर्णपणे काढणी संपलेली आहे. <coughs> आपला आता वसमत भाग असेल, काही विदर्भातला काय भाग असेल या भागामध्ये, हिंगोली जिल्ह्यातील काय भाग, परभणी, नांदेड या जिल्ह्यातील काय भाग अद्यापही हळद काढणी राहिलेली आहे. तर या सर्व याचा आकडा आता दोन लाख सत्तर हजार हेक्टरच्या हळद लागवडीचा आकडा आपल्याला पुढच्या महिन्यामध्ये मिळून जाईल की पुढच्या किंवा जून ते जुलै महिन्यामध्ये मिळून जाईल की उत्पादन किती झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो आपण जर बघितलं तर ॲग्रोवनची सोळा मार्चची जी बातमी सतरा सोळा मार्च सॉरी सत सोळा मार्चची जी बातमी बघितली तर आपण तिथं सांगितलेलं आहे की हळदीचं उत्पादन यंदा ऐंशी हजार टनांनी घटण्याची शक्यता आहे. म्हणजे तीस ते पस्तीस टक्के हळदीचं उत्पादन यावर्षी घटण्याची शक्यता आहे. मग आपण जर शेतकरी बांधवांना विचार केला तर कोरोनाचा पिरियड आणि तिथून हळदीला आलेले सोन्याचे दिवस. आता एक पूर्वीचे जर आमचे जर आजो आजोबा जे असतील, पूर्वीचे जे आपले माणसं असतील ते माणसं काय सांगित गेले, हळद दरवर्षी शेतकरी बांधवांना एकदा तरी पिवळं करते, हळद मोडू नका असं सांगित गेले. म्हणजे दहा ते बारा वर्षांनी त्या हळदीला भाव येत गेला. म्हणजे दोन हजार अकराला जर बघितलं तर आपण नऊ दहा अकरा <coughs> बारापर्यंत हळदीला म्हणजे पंधरा ते वीस हजार रुपयाचा दर होता. त्यानंतर जर बघितलं तर आपण आता बावीसपासून हळदीला चांगल्या स्वरूपाचा दर मिळालेला आहे. तर गेल्या वर्षी जर बघितलं तर आपण पस्तीस हजार रुपये क्विंटलपर्यंत हळदीचं हळदीचे बाजारभाव गेलेले होते. आणि सांगलीला जर बघितलं तर आपण सत्तर हजार रुपये क्विंटलपर्यंत हळदीला भाव मिळालेला होता. सरासरी हळद तेवढी गेलेली नव्हती. सरासरी हळद दहा हजार रुपयापासून वरीत वरी पंचवीस हजार रुपयापर्यंत विकलेली होती. तर शेतकरी बांधवांना मध्यंतरी जर बघितलं तर हळदीचे बाजारभाव घसरले होते. शेतकरी बांधवांना वाटत होतं की सीझन लागायच्या अगोदर जर बघितलं तर आपण म्हणजे यावर्षीचं हळदीचे बाजारभाव घसरलेले होते. हळद दहा हजार रुपये दहा ते बारा तेरापर्यंत विकत होती. आणि पुन्हा आता जर बघितलं तर आपण सध्या मोठ्या प्रमाणात हळदीचं सीझन चालू आहे. वसमत मार्केट बघितलं, सांगली मार्केटला आवक थोडी आता तिकडचं सीझन संपलेलं आहे, पण वसमत मार्केट असेल, हिंगोली मार्केट असेल, <clears throat> या मार्केटला जर बघितलं तर हिंगोलीला चारशे पाचशे वाहनाची लाईन लागत आहे. वसमतला शं दोनशे शंभर दीडशे दोनशे वाहनाची लाईन लागत आहे. तर शेतकरी बांधवांनो मोठ्या प्रमाणात सध्या हळद काढणी चालू आहे आणि हळदीची सुद्धा आवक मोठ्या प्रमाणात सुरू असताना हळदीचं जर आपण वायदे बाजार जर बघितले तर आपण दिवसेंदिवस वाढत आहेत.
तर कालचा जर वायदे बाजार बघितला तर आपण पंधरा हजार चारशेवर क्लोज झालेला आहे. म्हणजे आता उद्याच्या सोमवारी हळदीचे बाजारभाव काय राहतील हे सुद्धा आपल्याला पाहण्याची गरज आहे. आणि वसमत मार्केटमध्ये जर बघितलं तर आपण हळद वरीत वरी सोळा हजार रुपयापर्यंत काल विकलेली होती. कारण की वसमत मार्केटमध्ये सुद्धा हळदीचे द बाजारभाव चांगल्या स्वरूपाचे आहेत. शेतकरी बांधवांना सरासरी तेरा हजार रुपयापासून वरीत वरी सोळा हजार रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये सुद्धा हळद विकत आहे. आता एक शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली आहे की हळद यावर्षीसुद्धा वीसच्या पुढं जाईल का, हळद विकाव का ठेवाव. तर शेतकरी बांधवांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच सांगण्याची विनंती करतो की हळद विक्री आपले जर माल जर आपला चांगल्या क्वालिटीचा असेल तरच आपण हळद ठेवावी. आपला माल जर दोन नंबर तीन नंबर जर क्वालिटीची हळद जर असेल तर आपण हळद विकू शकता, कारण की या मालाला कधी पण भाव मिळत नाही. तर शेतकरी बांधवांनो, चांगल्या क्वालिटीचा जर आपल्याकडं माल असेल हळदीचा तर आपण हळद विक्री टप्प्याटप्प्यानं विक्री करावी. जेवढं पैशाचं काम आहे तेवढेच हळद आपण टप्प्याटप्प्यानं विक्री करायला सुरुवात करावी. हीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना, वसमत तालुक्यामध्ये हळद विक्री करणाऱ्या शेतकरी बांधवांना, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना, बाहेर जिल्ह्यातील बाहेर राज्यातील शेतकरी बांधवांना एक नम्र विनंती आहे की आपला जर माल हळदीचा चांगला असेल, उत्पादन चांगलं असेल, क्वालिटी जर आपली चांगली असेल तर आपण हळद विक्री टप्प्याटप्प्याने विक्री करा, कारण की हळदीचे बाजारभाव वाढू शकतात. हळद वीस ते पंचवीस ते किंवा तीस हजार रुपयाचा सुद्धा टप्पा गाठू शकते. कारण की यावर्षीचं उत्पादन बघितलं तर आपण लागवड जर बघितलं तर आपण दोन लाख सत्तर हजार हेक्टरवरच हळदीची लागवड आहे देशामध्ये आणि तिचं उत्पादन अजून अद्यापही म्हणजे उत्पादनात तीस टक्के घट आहे. आणि पुन्हा जर जर बघितलं तर आपण दोन ते तीन वर्ष हळदीला लगातार सारखा भाव राहिल्यामुळं पुन्हा यावर्षीसुद्धा शेतकरी बांधव हळदीचा पेरा वाढवत आहेत. त्यामुळं शंभर टक्के हळदीला तेजी यावर्षीसुद्धा येऊ शकते. तर शेतकरी बांधवांना, ज्या शेतकरी बांधवांची चांगली माल आहे, चांगल्या क्वालिटीच्या हळद ज्या शेतकरी बांधवांची आहे त्या शेतकरी बांधवांनी हळद टप्प्याटप्प्याने विक्री करावी. हीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना एक हळदीच्या व्हिडिओ हळदीच्या बाजारभाव एक महत्त्वाचा अपडेट आपण सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. कमेंट शेतकरी बांधवांनी जरूर करा, तुमच्या कमेंटचा आम्ही उत्तर देण्याचा सुद्धा प्रयत्न नक्की करू. तर शेतकरी बांधवांना हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित व तसेच वसमत मार्केट, सांगली मार्केट, हिंगोली मार्केटमधील हळदीच्या बाजारभावाचं सविस्तर असं अपडेट आपण या व्हिडिओच्या आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करूया. <clears throat> चला तर शेतकरी बांधव, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.